सध्या जानेवारी महिना सुरू आहे आणि पुढील काही महिन्यात उन्हाच्या झळा जाणवू लागतील आणि साहजिकच त्या दरम्यान पाण्याची टंचाईसुद्धा मोठ्या प्रमाणात भासेल. एक थेंब पाण्यासाठी अगदी खेड्यापाड्यात माणसं वणवण भटकताना दिसतील. मात्र असं असतानाही शहरी भागात मात्र नागरिकांना पाण्याच्या वापराविषयी काहीही नाही. मनाला वाटेल तेवढा पाणी ते वायासुद्धा घालवतात. नाशिक शहरातील मुंबई नाका परिसरातील सी एन एस हॉस्पिटलच्या प्रांगणात रोज असंच हजारो लिटर पाणी वाया जात आहे आणि यामध्ये हॉस्पिटलच्या वर असणारी पाण्याची टाकी भरल्यानंतर ते कॉक बंद न केल्यामुळे हजारो लिटर पाणी या ठिकाणी वाया गेलेलं आहे. या संदर्भात परिसरातच संपर्क कार्यालय असणाऱ्या करण गायकर यांनी या पाण्याच्या अपव्ययाबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे. पाण्याची नासाडी करणाऱ्यांविरोधात योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणीही संघटनेचे करण गायकवाड यांनी केली आहे. महानगरपालिकेच्या या प्रकारे पाण्याचा असा अपव्यय होतोय आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे पाणी वापरात येत नाहीये आणि हॉस्पिटलनं त्याच्यावर देखरेख केली पाहिजे असंही सांगण्यात येत आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.